तो झाकी है, दिल्ली अभी बाकी है. जय हिंद. आपण आदिलशाही, मोगलशाही, निजामशाही याच्यामधले आपण दलाल नव्हतो. या व्यवस्थेमधल्या असलेल्या दलालांनी आपल्याला आपण वाटा दाखवल्या, छापा घातला आणि आपल्याला बाजूला केलेला आहे. आपण दलाल आणि गुलाम नाही. मल्हारराव होळकरांनी दिल्लीच्या तख्तावर कुणाला बसवायचं आणि कुणाला उतरवायची ही अवलाद तुमच्या आता तुम्ही विसरलात. ज्याप्रमाणे एक वाघ चुकतो आणि शेळ्याच्या कळपात येतो आणि शेळी होतो, त्यांना गोरगुरला विसरतो, तशी आपली गत झाली. आपण आता आरक्षण घेतल्याशिवाय सोडायचं नाही. दिल्ली, मुंबई, मुंबई काय नाही आपल्याला विषय नाही. मुंबई, दिल्ली सुद्धा आपण बंद करू शकतो. फक्त आपली जात काय या देशात नाही, संपूर्ण देशभर धनगर समाज आहे. कुठं बघेल आहे, कुठं पाल आहे, कुठं गडरी आहे, अनेक जाती आहेत. अनेक कालच गोपीचंद पडळकर साहेबांनी निखिलला सांगतो की ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या पाठिंब्यासाठी धनगर समाजानं छातीचा कोट करायचा म्हणून भूमिका बजावलेली आहे. ओबीसीच्या पाठीशी आपण राहायचं आहे. ओबीसीतला मोठा भाऊ या नात्यानं आपण तिथं आपली भूमिका बजावायची आहे. ओबीसी आरक्षण
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शांतराम. ओबीसी आरक्षण राजकीय आरक्षण संपता कामा नये ही भूमिका लोक गोपीचंद पडळकर साहेबांनी भूमिका ही जाहीर केलेली आहे. त्या भूमिकेशी प्रत्येक धनगरानं प्रामाणिक राहायचं आहे आणि आपला एस टीचा दाखला हातात घेतल्याशिवाय राहायचं नाही. ही भूमिका आपण प्रत्येक वेळेस स्पष्ट केली पाहिजे. आणि गोपीचंद पडळकर साहेबांनी काल एक सांगितलं की कुठल्याही समाजाच्या नेत्यावर आपण टीका करायची नाही. महादेव जानकर असतील, त्यांचा मार्ग त्यांनी चालू आहे. तो इतर दीपक भाऊ बरोबर असतील, आपल्यामध्ये मनभेद आणि मतभेद हा विषयच नाही. तर आपण ओबीसीची भूमिका मांडणारे लक्ष्मण भाऊ हाके यांच्याही पाठीशी आपल्याला छातीचा कोट करून उभा लागणार आहे. आणि त्यासाठी समाजानं आता थोडं जागा झाला. जालन्यात फक्त दहा टक्के पाच टक्के समाज होता, तर महाराष्ट्रातल्या मीडियानं बहिष्कार टाकला आपल्यावर. आपल्या आपल्या सोशल मीडियातल्या वीरांनी संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात धनगर समाजाची भूमिका पटवली. प्रशासन प्रेमानं ऐकत असेल तर ठीक आहे, नाहीतर छातीवर गोळ्या सोडण्यासाठी या जिथं आम्ही अरुण गोडग्यांना आम्ही छातीवर गोळ्या घाला म्हणत इथल्या एकाला आमचा छातीचा कोट अगोदर करेल, नंतर आमच्या समाज बांधवावर.
पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, पोलीस प्रशासन आजपर्यंत अठ्याहत्तर वर्ष धनगराच्या घरावर नांगर फिरवण्याचं काम काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपने केलंय. तुम्ही पोलीस प्रशासनाची लोक, अठरा पगड जातीची लोक आहे. त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आम्ही लोक आहे. त्याच्यामुळे संविधानाच्या मार्गाने आम्ही मोर्चा करतोय. त्याच्यामुळं दंडलशाही आणि कायद्याचा धाक अजिबात दाखवण्याचा प्रयत्न करू नका. जर एखादा अँब्युलन्स आली, एखादा पेशंट आला तर सरळ सरळ धनगराची पोरं तुम्हाला रस्ता दाखवतील आणि ते चालेल अँब्युलन्स बाहेर काढून देतील. पण जर गाडी आणि बाकीच्या गोष्टी करायच्या भानगडीत पडलो तरी अजिबात आम्ही खपवून घेणार नाही, कारण बाबासाहेबांनी आम्हाला सुद्धा अधिकार दिलाय. महाराष्ट्र.